राज्यातील महत्त्वाकांक्षी माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. आगामी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांनी या योजनेची पुढील पडताळणी तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. हा निर्णय निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि राजकीय वाद टाळण्यासाठी घेतल्याचे सांगितले जात आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये सुरू झालेल्या या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. राज्यभरातून एकूण 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. पहिल्या टप्प्यात छाननी करून जवळपास 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना लाभ देण्यात आला. त्यानंतर काही टप्प्यात ही संख्या 2 कोटी 47 लाखांवर स्थिरावली असून मागील 3 महिन्यांपासून लाभार्थ्यांचीही आकडेवारी बदललेली नाही. या छाननीत निकषात न बसणाऱ्या सुमारे 9 लाख अर्ज फेटाळण्यात आले. तसेच शासकीय सेवेत असताना लाभ घेणाऱ्या 2,500 महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. यासोबतच निमशासकीय सेवेत असलेल्या आणि कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या लाभार्थ्यांचीही तपासणी सुरू आहे. पात्रतेत बसत नसलेल्या लाभार्थ्यांना पुढील टप्प्यात वगळले जाण्याची शक्यता आहे. सरकारी यंत्रणेने स्पष्ट केले आहे की योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दिलेला लाभ कायम राहील, परंतु नियमांच्या चौकटीत न बसणाऱ्या अर्जांवर कार्यवाही होणार आहे. यामुळे सध्या योजनेशी संबंधित अनेक महिलांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. योजना सुरू झाल्यापासून राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरवला आहे. मात्र पडताळणी थांबवल्यामुळे पुढील लाभार्थींची नावे कधी जाहीर होतील याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांनंतर पडताळणी पुन्हा सुरू केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान अनेक सामाजिक संस्था आणि महिला संघटनांनी या योजनेतील पारदर्शकतेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. लाभार्थ्यांच्या निवडीची प्रक्रिया आणि पडताळणी अधिक काटेकोर व स्पष्ट करावी अशी मागणीही करण्यात येत आहे. आता राज्य सरकारकडून या संदर्भात पुढील अधिकृत निर्णयाची वाट पाहिली जात आहे.